भारतामध्ये ऑनलाईन गेमिंगवर अचानक आलेल्या बंदीमुळे हजारो कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. Dream eleven, झुप्पी, गेम्स क्राफ्ट सारख्या मोठ्या कंपन्या थेट प्रभावित झाल्या आहेत आणि बाजारपेठेत एक मोठ्या प्रकारचा धक्का बसला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ऑनलाईन गेमिंगवर बंदी का आली, याचा कंपन्या आणि कर्मचाऱ्यावर कसा परिणाम होतोय, पुढे या क्षेत्राचं काय होऊ शकतं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या उद्योगात काम करणाऱ्या लोकांसाठी पुढे काय पर्याय उपलब्ध आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो Marathi Rojgar युट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम ही बंदी का आली? मागच्या आठवड्यात संसदेत ऑनलाईन गेमिंग विधेयक मंजूर झालं. यामध्ये रिअल मनी गेमिंग म्हणजेच ज्यामध्ये लोक प्रत्यक्ष पैशावर खेळतात अशा गेम्सवर निर्बंध लावण्यात आले. सरकारचं म्हणणं आहे की अशा गेम्समुळे लोकांचं आर्थिक नुकसान होत आहे, व्यसनाधीनता वाढते आणि कधी कधी याचा संबंध मनी लॉन्ड्रिंग आणि बेकायदेशीर व्यवहारांशी जोडला जातो. म्हणूनच Dream eleven, झुप्पी, गेम्स क्राफ्ट सारख्या कंपन्यांना त्यांचे रिअल मनी गेम्सचे ऑपरेशन बंद करावे लागले. आता या कंपन्यांचा मोठा महसूल याच बिझनेसमधून येत होता, त्यामुळे महसूल थांबल्यावर थेट कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर परिणाम होणं अपेक्षितच होतं. या बंदीचा पहिला परिणाम म्हणजे नोकरीच्या बाजारात अचानक आलेली गर्दी. सीआयईएल एच आर या स्टाफिंग फर्मच्या मते आतापर्यंत दोन हजार पेक्षा जास्त व्यावसायिक नवीन नोकऱ्या शोधत आहेत. म्हणजे एकाच वेळी हजारो लोकांचा रिझ्यूम नोकरीच्या पोर्टलवर पोहोचला आहे. याचा सरळ परिणाम म्हणजे स्पर्धा वाढली आहे आणि विशेषतः नॉन टेक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना नोकरी मिळवणं कठीण झालं आहे. करिअर नेटचे चीफ बिझनेस ऑफिसर निलाभ शुक्ला सांगतात की नॉन टेक आणि नॉन इंजिनिअरिंग डोमेनमधील लोकांना आता फार आव्हानांना सामोरे जावं लागणार आहे, कारण अशा कौशल्यांना लगेच पर्यायी उद्योग मिळणं सोपं नाही. उदाहरण द्यायचं झालं तर digital marketing, digital content creation ही मोठं क्षेत्र आहे, पण ह्या कौशल्यासाठी गेमिंग व्यतिरिक्त दुसरा रोजगार लगेच उपलब्ध होतो असं नाही. आता तुम्ही असा विचार करत असाल की टेक क्षेत्रातील लोकांचं काय, तर टेक डोमेन मध्ये मात्र मागणी अजूनही जास्त आहे. Developers, data scientist, A I M L engineers, game developers यांची मागणी नेहमीच असते. म्हणून या क्षेत्रातील लोकांना नोकरी मिळवण्यात फार अडचण येणार नाही. खरं तर कंपन्या नवीन मॉडेल्सकडे वळतायत, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ गाठायचा प्रयत्न करतायत. यासाठी टेक टॅलेंटची गरज भासणारच आहे. आता या क्षेत्राचा मोठा आकडा पाहूया. गेमिंग असोसिएशननं अंदाज वर्तवला आहे की ऑनलाईन कौशल्य गेमिंग क्षेत्रातून थेट आणि अप्रत्यक्ष मिळून दोन लाख नोकऱ्या निर्माण झाल्या आहेत. पण स्टाफिंग फर्मच्या मते थेट नोकऱ्यांची संख्या काही हजारापर्यंत आहे. याचा अर्थ काय, तर ज्या लोकांनी या उद्योगात थेट काम केलं आहे त्यांना सध्या जास्त धक्का बसतोय. अप्रत्यक्षरित्या जोडलेल्या क्षेत्रांना लगेच फारसा परिणाम होत नाही. पण सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की कर्मचाऱ्यांची मानसिकता सध्या काय आहे. या कंपन्या अजूनही पूर्णपणे बंद पडलेल्या नाहीत. काही कंपन्या आपलं बिझनेस मॉडेल वळवण्याचा प्रयत्न करतायत, काही परदेशी बाजारपेठेत विस्तार करतायत. पण कर्मचाऱ्यांच्या मनात आता एक अनिश्चिततेची भावना निर्माण झाली आहे. आपली नोकरी किती दिवस टिकेल, पुढील सहा महिन्यांनी कंपनीकडे पैसे असतील का, अशा शंका सतत त्यांच्या डोक्यात फिरतायत. शुक्ला यांच्या मते रोख संपन्न कंपन्या सहज टिकू शकतात, पण या प्रक्रियेला वेळ लागणार आहे. तोवर कर्मचाऱ्यांचे स्थैर्य मिळवणं कठीणच आहे. पण आता एक आपल्यासमोर मोठा प्रश्न आहे की नॉन टेक कंपन्यांचा आता काय? एका उद्योगातून दुसऱ्या उद्योगामध्ये लगेच ट्रान्सफर होणं हे फार कठीण आहे. Digital marketing, digital content creation या भूमिका गेमिंग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होत्या. पण आज जर त्याच कौशल्यांचा एखादा कर्मचारी बाहेर गेला तर त्याला पुढचा पायरीचा मार्ग शोधणं फार कठीण होईल, कारण संपूर्ण डिजिटल मार्केटिंग क्षेत्र आधीच स्पर्धात्मक आहे. यामुळे अशा लोकांना जास्त फटका बसणार आहे. आता प्रश्न येतो की पुढे काय? या कंपन्यांचं भविष्य पुढे काय असू शकतं? एक शक्यता आहे की कंपन्या फ्री टू प्ले मॉडेलकडे वळतील. दुसरी शक्यता परदेशी बाजारपेठेत प्रवेश. तिसरी गेमिंग व्यतिरिक्त इतर डिजिटल क्षेत्रामध्ये विस्तार. पण ही संपूर्ण प्रक्रिया वेळखाऊ आहे, म्हणूनच कर्मचाऱ्यांसमोर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. हा मुद्दा केवळ गेमिंग कंपन्यांपुरता मर्यादित नाही. हा उदाहरण आहे की सरकारच्या एका निर्णयामुळे हजारो नोकऱ्यांवर त्वरित परिणाम होऊ शकतो. काही लोक म्हणतात की ही बंदी योग्यच आहे, काही जुगारासारख्या पद्धती थांबवायलाच हव्यात, तर काही लोकांचं मत आहे की यामुळे प्रचंड मोठा उद्योग मरून जाईल. तर याचं सत्य काय? सत्य हेच आहे की दोन्ही बाजूनं थोडं थोडं खरं आहे. आता सरकारनं या संतुलनाचा विचार करूनच पुढील पावले उचलायला हवीत. तर मित्रांनो, ऑनलाईन गेमिंगवर बंदीचा मुद्दा हा फक्त गेमचा मुद्दा नाही, तो अर्थव्यवस्थेचा, रोजगाराचा आणि मानसिकतेचा मुद्दा आहे. हजारो लोक सध्या नवीन नोकरीच्या शोधात आहेत. टेक डोमेन मध्ये संधी आहेत, पण नॉन टेक कर्मचाऱ्यांना मोठं संकट आलं आहे. आता पुढे काय होईल हे कंपन्यांच्या स्ट्रॅटर्जीवर आणि सरकारच्या धोरणावर अवलंबून असेल. तर तुमचं यावर काय मत आहे? सरकारने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या Marathi Rojgar युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.